कुणाला बोलायची विनंती आहे.
आज जे रस्ता रोको आंदोलन गावासाठी केलं आहे, आपण पाहत आहात.
पुढं दलित वस्ती, इकडे रत्नेश्वर शाळा, रत्नेश्वर.
टोकवाडी गाव नॅशनल हायवेवर आल्यामुळे आणि टोकवाडी गावाच्या इकडे रत्नेश्वर विद्यालय एक आहे, रत्नेश्वर मंदिर आहे, दलित वस्ती आहे. रोड क्रॉस करून विद्यार्थ्यांना आणि काही वयोवृद्ध लोकांना आणि गावातील नागरिकांना रोड क्रॉस करावा लागतो. अतिशय वाहनांची स्पीड जास्त वाढल्यामुळे जीविताला धोका होण्याची जास्त शक्यता आहे. म्हणून आम्ही यापूर्वी बरेच ॲक्सिडेंट झालेत, परंतु जीवितहानी सुद्धा झाली नाही. परंतु भविष्यात जीवितहानी होऊ नये म्हणून चार पाच ठिकाणी गतिरोधक करावं अशी नागरिकांची आमच्या पूर्ण मागणी, लहान ते मोठ्या नागरिक थोरापर्यंत. म्हणून आम्ही ग्रामपंचायत आणि नागरिकांच्या वतीनं आज रस्ता रोको आंदोलन गतिरोधक करून द्यावेत या मागणीसाठी करत आहोत. तीन चार महिन्यापासून कार्यकारी अभियंता हायवेच्या साहेबांना निवेदन दिले, जिल्हाधिकाऱ्यांना दिलेले, सरपंच मॅडमनी, उपजिल्हाधिकाऱ्यांना निवेदन, सर्वांना निवेदन दिले, परंतु त्याच्यावर कोणतीही कार्यवाही अद्या अद्यापर्यंत झालेली नाही. पुढील भूमिका गतिरोधकची मागणी पूर्ण केली तर आमच्या आंदोलनाला यश आणि आमच्या गावासाठी जिव्हाळ्याचा प्रश्न सुटेल. परंतु मागणी मान्य झाली नाही तर पंधरा दिवसानंतर यापेक्षा तीव्र आंदोलन रोडला जे सी बी गाड्या करून आम्ही पूर्णपणे रोड ठोस आश्वासन किंवा पूर्ण होईपर्यंत आम्ही करणार आहोत यापुढे.